देखील झाले. हा सगळा जर तुम्ही त्यांच्या कार्याचा अहवाल पाहिला तर त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांची जराशी कोंडीच झाली. शिक्षण नाही, अक्कल नाही, कुवत नाही, आयुष्यात कधी काही साध्य केलं नाही. त्यांच्यापैकी काही आहेत जे हुजरेगिरी करतात, आपण सांगितलं. त्यांचा लौकिकच आहे की जे कोणी साहेब असतील त्या साहेबांच्या मागं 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 फिरायचं, त्यांच्या गाडीत बसायचं, त्यांच्या नावाचं कार्ड खिशात ठेवायचं, आपणच त्यांच्या मोरक्यावर असं सगळीकडं प्रचार करायचा आणि त्या जोरावरती आपली पोळी भाजायची. हा त्यांचा उद्योग. तर त्यांना असं वाटलं की ज्यावेळी हे गेल्या वेळेला उभे होते 19 मध्ये, आम्ही सांगू ते हे करतील, सांगू तेच हे करतील. जुना अनुभव पण होता की तसं होत होतं, ते होऊ शकलं नाही आणि काही ती खंत, ते दुःख, तो संताप. आणि दुसरीकडे ज्यावेळेला हे तिकीट त्यांना मिळालं नाही, महायुतीच्या नेत्यांनी, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा, तिघांनी एकत्रित बसून निर्णय घेतला. त्यांना तिघांना आश्चर्य वाटलं की विधिमंडळामध्ये इतकं उत्तम कामकाज करणारा पहिल्या टर्मचा आमदार, त्याचं तिकीट कापलं, मग द्यायचं कोणाला, म्हणजे कुठल्या पक्षाला? कारण महायुतीची आघाडी असल्यामुळे प्रत्येक जागेची चर्चा खलबत्ते झाल्यानंतरच उमेदवार कोण हा निश्चय केला जातो. आणि झाली रस्सीखेच. शिवसेनेने दावा बोलला, भाजपने दावा बोलला, राष्ट्रवादीने दावा बोलला. शिवसेना खूप मजबूत, ती पाहिजेच. तुम्ही सुद्धा मागे जायला तयारच नव्हता, आम्ही तयार नव्हतो. मग प्रश्न पडला की मुलीला पण विचारा ना, तिला वर आवडला की नाही. मुलीला विचारणा झाली आणि लहुजी म्हणले नाही, मी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना प्रेरित कार्यकर्ता आहे. ठीक आहे, मी मागे निवडणूक लढली होती 14 मध्ये, परंतु समोरचे लोक मला काही दादच देत नव्हते आणि मला तर लोकसेवा करायचीच होती, समाजसेवा करायचीच होती, म्हणून मी त्या निवडणुकीत उतरलो. परंतु माझा मूळचा विचार, माझा गाभा हा शिव शाहू फुले आंबेडकरांचा आहे, यशवंतराव चव्हाण साहेबांचा आहे. आणि म्हणून तुमच्यातही काही वाईट नव्हतं, सेनेतही काही वाईट नव्हतं, पण त्यांनी निवडलं आम्हाला, राष्ट्रवादीला. आणि महायुती महायुतीचा जो निर्णय झाला, थोडासा गोंधळ झाला. एक एबी फॉर्म थोडासा चुकून जास्त आला, त्याच्यावरती बरीच चर्चा झाली, बरीच रंगली. आणि मग ही जी चार चौघं होती ना, ज्यांनी तिकीट कापलं होतं म्हणतात, मग तिकीट कापलं असं खुशालकीने सांगतात, तसं खिसा कापला. तर खिसा कापला तर एका कौतुकाने सांगण्यासारखं असतं का? कैलास पाटील कौतुकाने सांगितलं की आम्ही खिसा कापला. महायुतीच्या नेत्यांचा निर्णय झाला की नाही, जागा राष्ट्रवादीला सोडायची. राष्ट्रवादीचा निर्णय झाला की लहूजी कानडेंनाच तिकीट द्यायचं, कामकाज चांगलं आहे, माणूस चांगला आहे, लोकांमध्ये प्रतिमा चांगली आहे आणि लहूजींना ते तिकीट मिळालं. आता तुम्ही विचार करा, आपल्या तालुक्यामध्ये विधानसभेची निवडणूक चालू आहे. या निवडणुकीमध्ये जेवढे दावेदार आहेत त्यांचे पाठीराखे कोण? इथे आता लहूजी कानडे साहेब आले, यांचे पाठीराखे खुद्द मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आम्ही इथे जे बसलेलो आम्ही सगळे आणि तुम्ही सगळे यांना निवडून द्यायचं. समोरचे प्रतिस्पर्धी कोण आहेत, नाव मला घ्यायचं नाही, त्यांचा काही दोष नाही, बिचारे धरून आणले. तुम्ही पाहिले असतील, इकडे आलेत की नाही ते? गावात आलेत का आपल्या? अजून नाही, येतील. काय चर्चा करतात, काय विचार मांडतात, बारकाईनं ऐका. त्यांना बोलूच दिलं जाणार नाही, इतरच दोघं तिघं बोलतील. आता त्या व्यक्तीला निवडून द्यायचं का, हा विचार करा.